बघा, नैतिक सोडून, नैतिक सोडून.
नाही तुमचीच दाखवा आम्हाला.
नैतिक ए नको, आमची का म्हणून.
का तुम्ही चिट्ट्या उडवल्या आणि तुम्ही भल्या
हा.
नाही ती
हा, नैतिक गेला, नैतिक गेला बस.
बॉल का
नैतिक गेला बस.
ये इकडे ये जरा.
ए, एवढं हारलं रे, हारलं.
ओय.
आधीच करा, आधीच ठरवा.
माझे चिट्ट्या उडवलेला मग तसंच ठेवतो होता ना.
ठेवा आम्हाला काय?
ठेवा.
आम्हाला दोन प्लेअर द्या. ठेवा. आम्हाला दोन प्लेअर द्या.
का तुम्ही उडवताना बोलला ना?
ठेवा नाले, राहू दे.
चिट्ट्या बोललो ना होता.
आम्ही ना नैतिक तुमच्या नव्हतं घेतलं, आम्ही घेत होतो.
कोण खेळत नव्हता, पण त्याला खेळायचाच नाही.
नाही, पण असं नाही, वेगळ्या टीम मध्ये नाही जाऊ शकत.
ते तुझा नियम काय ते?
क्या गाता? अमर है, अमर है, अमर है, अमर है. आपला सदानंदाचा गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की. बोला तर ना, काय बोलायचं त्या?
आम्हाला गावाल्यांनी सपोर्ट केला पाहिजे तरच आम्हाला प्रोत्साहन येईल, म्हणजे होप्स येईल आम्हाला खेळायला. धन्यवाद.
आज ही तुमची किती मॅच आहे? म्हणजे आज मानेरी छोटे उस्ताद.
हा.
चाप.
बिल्डिंग.
सांगा नाव तुझ्या.
जय श्रीराम.
तुझी काय अपेक्षा आहे? किती रन आले पाहिजे?
35-4.
35 काय सांगा नाव तुझ्या?
जय श्रीराम.
जय श्रीराम. तुझ्या?
ओम साईराम.
ओम साईराम आणि जय श्रीराम या दोन संघांची आज इथं तुझी काय अपेक्षा आहे? किती रनांची?
आम्हाला त्यांच्याहून जिंकायचे, आम्हाला एवढाच पाहिजे, फक्त जिंकायचे आणि त्यांच्या मेन बॅट्समनची विकेट घ्यायची आम्हाला.
बेस्ट ऑफ लक तुम्हाला. Best of luck. चला.
ओम साईराम.
ए बॉलिंग रे.
बॉल सोपा आहे किपर दुसऱ्याला ठेवायचं. चौकार चौकार चौकार.
सहा संघ होतो.
सिक्स सिक्स
सिक्स मारला.
19 5 बॉल. पहिलीच बॉल आहे का रे?
फुले याला धरलं नाही.
पहिले साताच उरलेलं नाही. अरे तुझ्या
ती फायनल आपल्याला.
गेलं बाहेर आता.
किती रन झालं?
19 किती झाले?
नाही तेव्हा सगळी काटावलेले.
साईडला साईडला साईडला.
नवीन बॉल कुठे?
चला
ये साईडला लागल.
ए आणि यागे
हॅलो इकडे. आता टॉस जिंकला, काय घेणार आहे?
फिल्डिंग.
हा, किती किती रनांचा टार्गेट होणार?
35च.
हा, 35 फक्त. कॅपॅसिटी 35 आहे का तुझी? तो कुठे आला दुसरा? ए इकडे. त्याने 35ची तुमच्याकडे टार्गेट ठेवलंय. किती किती?
आम्हाला 40च्या 45 पाहिजे.
त्यांनी 35 ठेवलंय तुम्हाला मारायला. किती ओव्हरमध्ये माराल तुम्ही?
नाही, आम्ही 45 मारू, 40 40 45.
3 2 ओव्हरमध्ये माराल का?
दोन नाही, 3 ओव्हर मध्ये.
3 ओव्हर माराल का?
मारा नक्की.
तू काय टी शर्ट काढला का? काय वाटतो तुला? पक्का आनंद वाटतो का?
आनंद वाटतो.
हा.
मग आनंद वाटणार.
मग.
दिल ना दिल घे, नंतर आरामसे दिल.
बॅट म्हणजे आता बॅट बॉल.
पहिला नंबर आहे. पार्टी आहे का? पार्टी आहे का आपली पार्टी?
हे पैसे पैसे आपले दाखवून ठेव.
चांगली ना बॅट चांगली.
चांगली नाही ते आहे का?
अशी पहिला नंबर बाबा पहिला. ये ना आता, ये ना. मला भेटले ना. अशी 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 अशी.
बिर्याणी मारली. अरे लालेनी बॅट्समनची घरी नेले, बॉलरची नेली.
व्हिडिओच करतो.
ही काय, ही पण झाली तुझी डोबी घरी माझी.
लालूची घरी गेली.
पहिला नंबर बाबा हा. चला या ना सगळ्या या.
परत स्टंप घेणार आहे.